चविष्ट चटपटीत दही शिमला मिरचीची भाजी खाण्यासाठी तयार आहे. किती मस्त झाली आहे बघा भाजी. नमस्कार, मी Krushnai Shrikant Gazane कुंभार तुम्हा सगळ्यांचं आपल्या स्वयंपाकघरात खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला दही टाकून शिमला मिरचीची भाजी बनवून दाखवणार आहे. तुम्ही कधी भाजी ना ट्राय केला नसाल, कारण आपण नेहमीच बघा शिमला मिरचीची म्हणजे कांदा टोमॅटो टाकून किंवा खोबरं टाकून ग्रेव्ही बनवून भाजी बनवतो, पण तुम्ही काहीतरी अशी दही टाकून नक्की ट्राय करून पहा. भाजी खूप छान चविष्ट चटपटीत तयार होते, एकदम भारी लागते चवीला. आणि म्हटलात ना झटपट तयार होते, एकदम 10 मिनिटात, शिजायला पण जास्त वेळ लागत नाही. तुम्ही डब्यात पण देऊ शकता, म्हणजे चपाती बरोबर, भाकरी बरोबर, रोटी बरोबर पण खायला एकदम मस्त लागते भाजी. आता माझ्या रेसिपीला सुरुवात करूया. शिमला मिरचीची भाजी. भाजी बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघूया. सगळ्यात पहिल्यांदा इथे मी कांदा उभा पातळ असा कापून घेतलाय बघा. असा आपल्याला पातळ आणि उभा कापून घ्यायचा आणि मोकळा मोकळा असा करून घ्यायचा. त्यानंतर शिमला मिरची पण बघा अशी उभी उभी कापून घेतली आहे. आतल्या बिया काढल्या आणि अशी उभी पातळ कापून घेतली. अशी कापून घ्यायची आपल्याला या भाजीसाठी, मस्त चव लागते. एक कढीपत्त्याचा टाळा घेतलाय, लसूण पाकळ्या सालीकडून बारीक चिरून घेतल्या आहेत, हिरवी मिरची अशी मधोमध कापून घेतली आहे आणि दही ना इथे मी जरा असं फेटून घेतलंय, एकदम स्मूथ करून घेतलंय बघा. आपल्याला असं गुठळ्या असलेलं दही नाही घ्यायचंय, चांगलं असं फेटून स्मूथ तयार करून घ्यायचं, म्हणजे भाजीला ना टेक्स्चर खूप सुंदर येतं. त्यानंतर इथे शेंगदाण्याचा कूट घेतलाय, शेंगदाणे भाजून जाडसर असा कूट तयार करून घेतलाय. मसाल्यांमध्ये मिरची पावडर, गरम मसाला, हळद, जिरं, पांढरे तीळ, बारीक चिरलेली कोथिंबीर, मीठ आणि तेल एवढंच साहित्य. भाजीला फोडणी देऊया. कढई ठेवली आहे तापत, त्यात ओतूया तेल. तेल तापलं, ह्यात टाकूया जिरं. जिरं बघा मस्त असं फुललं पाहिजे. त्यानंतर आपल्याला ह्याच्यात टाकायचे आहेत पांढरे तीळ. जिरं आणि तीळ ना करपता कामा नये हा, त्यामुळे गॅस कमीच करून जरा असे परतवून घ्यायचे. त्यानंतर लसूण आणि हिरवी मिरची आणि कढीपत्ता. अर्धा मिनिट आपल्याला ही फोडणी ना गॅस कमीच करून मस्त अशी परतवून घ्यायची. लसूण जरा अशी लालसर व्हायला पाहिजे. आणि आता आपल्याला ह्याच्यात टाकायचा आहे कांदा.
आणि हा कांदा आपल्याला एकदम थोडासा नरम करून घ्यायचा आहे. अर्धा ते 1 मिनिट मी कांदा पण असा जरा परतवून घेतलाय. आणि आता आपल्याला ह्याच्यात टाकायची आहे कापलेली भोपळी मिरची आणि लगेचच वरतून मसाले टाकायचे, मिरची पावडर, हळद आणि गरम मसाला. असे वरतून टाकलात ना मसाले की भोपळी मिरचीला एकदम मस्त व्यवस्थित लागतात. आणि शेंगदाण्याचा कूट, चवीनुसार मीठ, व्यवस्थित परतवून घेऊया. भोपळी मिरचीला बघा सगळे मसाले व्यवस्थित लागले आहेत, एकदम मसालेदार दिसते ना. असे मी परतवून घेतले. पूर्ण आपल्याला गॅस कमीच करायचा आहे आणि ह्याच्यावरती आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आणि भोपळी मिरची आपल्याला साधारण एक 2 ते 3 मिनिटं जराशी वाफ लावून घ्यायची, हलकी शिजवून घ्यायचे. आपल्याला ही भोपळी मिरची ना पूर्ण अशी मऊ नाही करायचे, नरम नाही शिजवायचे, थोडंसं त्याला नरमपणा यायला पाहिजे, म्हणून 2 ते 3 मिनिटं पुरेशी आहेत. झाकण ठेवून मस्त अशी एक वाफ लावून घेऊया. भाजीला बघा किती मस्त अशी वाफ लागली आहे. आणि भोपळी मिरची पण बघा थोडी अशी नरम झाली आहे, मऊपणा आलाय त्याला, एवढा बास आहे. आता आपल्याला गॅस ना बंद करायचा आहे, कारण आपल्याला ह्याच्यात ना दही टाकायचंय. तुम्ही गरम गरम भाजीत ह्या दही टाकलात ना गॅस चालू करून तर दही ना फुटेल, फाटतं, म्हणून आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आणि भाजी ना थोडीशी थंड करून घ्यायची. थोडी थंड झाली म्हणजे पूर्ण अशी वाफ सगळी शांत झाली की मग आपण ह्याच्यात दही टाकूया आणि कोथिंबीर टाकूया, मग गरमागरम भाजी तयार होईल. भाजी बघा थोडी थंड झाली आहे, वाफ पूर्ण अशी शांत झाली आहे बघा. आता आपल्याला ह्याच्यात दही टाकायचं आहे. दही पण मस्त असं फेटून घेतलंय, आपल्याला एकदम असं घट्ट नाही दही घ्यायचं, आता मी दाखवलं ना तेवढं असं पातळ घ्यायचं. आणि वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. व्यवस्थित ही मिक्स करून घ्यायची. चविष्ट चटपटीत दही शिमला मिरचीची भाजी खाण्यासाठी तयार आहे. किती मस्त झाली आहे बघा भाजी, एकदम परफेक्ट झाला आहे. आणि दही किती घ्यायचं माहितीये, अशी कन्सिस्टन्सी हवी भाजीची, म्हणजे ना भाजी अशी हलकी पातळ हवी बघा, मग ती चपाती बरोबर रोटी बरोबर खायला ना मस्त लागते. तुम्ही घेतलेलं दही समजा खूप घट्ट असेल ना तर दह्यात थोडंसं पाणी टाकायचं आणि मग दही फेटून या भाजीत टाकायचं, पण एवढी अशी भाजी पातळ ठेवायची. किती मस्त दिसते बघा, एकदम चटपटीत आणि अगदी झटपट तयार झाली.
झटपट तयार होणारी ही भोपळी मिरचीची भाजी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. किती मस्त दिसते बघा ना भाजी. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. अशीची अशी भाजी ट्राय करून पहा, आवडेलच तुम्हाला. आणि या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Thank you. या खायला.